काय मुलांनो, काय म्हणताय? आवडतायत ना गोष्टी तुम्हाला? आज स्मिताताई तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट लिहिली आहे फारूक काझी यांनी. फारूक दादा सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या नाझरा या गावी राहतो. तो ना शिक्षक आहे आणि मुलांसाठी खूप छान छान गोष्टी लिहित असतो. तर आज आपण फारूक दादाची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे मोठं होण्यातली मजा. मोठं होण्यातली मज्जा. तशी ही खूप जुनी गोष्ट आहे. एका जंगलात आंब्याचं एक झाड एकटंच होतं. उन्हाळा आला तसं ते मोहरानं मोहरून गेलं. मोहराचा वास सारा जंगलभर पसरला. मधमाशा, फुलपाखरं, छोटी छोटी पाखरं आता मोहरावर तुटून पडली. मधमाशा आणि फुलपाखरांनी मोहर फुलातून आपल्या सोंडेनं रस शोषून घेतला. भुंग्यांनी घुई घुई असा आवाज करत झाडालाही बेजार करून सोडलं. आंब्याचं झाड खूप खुश होतं, कारण कारण त्याला पहिल्यांदा मोहर आला होता. पहिल्यांदा त्याच्या फांद्यांवर एवढी पाखरं जमली होती. सगळ्या कीटकांची गुणगुण तो पहिल्यांदा ऐकत होता. उन्हाळा वाढू लागला. मोहर सुकून गेला, गळून पडला. झाड खूप दुःखी झालं. त्याचा सगळा आनंद गळून पडला. इतक्यात त्याला कुजबूज ऐकू आली. त्यानं आपली पानं हलवून पाहिली, पण आवाज कुठून येतो हे काही कळेना. काही वेळानं पुन्हा कुजबूज अन हसू ऐकू आलं. झाड गोंधळून गेलं. त्यानं वारा नसताना सगळ्या फांद्या हलवून पाहिल्या. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ही कुजबूज आपल्याच फांद्यातून येतीये. त्यानं एक फांदी डोळ्याजवळ आणली आणि पाहतो तर काय, कालपर्यंत जिथं मोहर होता तिथं आता अगदी छोट्या छोट्या हिरव्या रंगाच्या गोल गोल कैऱ्या लटकत होत्या. त्या एकमेकींशी गप्पा मारत होत्या, हसत होत्या. झाडाच्या डोळ्यात चमक आली. आपण मोहोर गळून पडला म्हणून उगीच रडत बसलो. त्याच्या जागी आता फळं येऊ लागली आहेत. <laughs> झाड खूप खुश झालं. उन्हाळा वाढू लागला तसा कैऱ्यांचा बहर वाढू लागला. झाड कैऱ्यांनी नुसतं भरून गेलं. आता खार, शेकरू, माकडं यांची झाडावर वर्दळ सुरू झाली. त्यांच्या शेपट्या अंगावर घासल्या की झाडाला गुदगुल्या व्हायच्या. तो खळाळून हसायचा. तेव्हा झाडातून सू सू असा आवाज यायचा.
झाडावर सगळ्यात वरच्या फांदीवर एक कैरी वाढली होती. ती वरून सगळं जंगल पाहून घ्यायची. दूरची नदी, धुसर धुसर डोंगर, जमिनीला आकाश टेकलेलं, पाखरांचे थवेच्या थवे, हे सगळं ती कैरी पाहायची आणि आनंदून जायची. हळूहळू कैरी मोठी होऊ लागली. तिचा हिरवा रंग जाऊन तिला पिवळसर रंग यायला लागला. कैरीला कळेच ना काय होऊ लागलंय, पण तिला स्वतःचा वास खूप गोड वाटू लागला, आवडू लागला. बघता बघता उन्हाळा वाढला आणि प्राण्यांचा झाडावरचा मुक्कामही वाढला. कैरी आता पिवळी झाली. एका माकडाला बोलताना तिनं ऐकलं, तो बघ आंबा कसा पिवळा धमक झालाय, तो अजून चांगला पिकला की मी त्याला खाऊन टाकणार. कैरीला वाटलं, हे माकड मला आंबा का म्हणतंय, मी तर कैरी आहे. झाड म्हणालं, तू जोवर हिरवी असतेस तोवर तू कैरी, आंबट आंबट, आणि तू पिकून पिवळी झालीस की तू आंबा होतेस, गोड गोड. आता तू कैरी नाहीस, आंबा आहेस. कैरी जाम खुश झाली, कारण तिला एक नवीन नाव मिळालं होतं, आंबा. आंबा पिकला आणि कुणीतरी त्याला जोराचा हिसडा देऊन झाडापासून तोडून घेतलं. तो घाबरला, दचकला, ओरडला, पण कुणीच काही बोललं नाही. आता तो आंबा होता ना, म्हणून एका माकडाने त्याला तोडलं होतं. त्यानं मिटक्या मारत त्याला खाऊन टाकलं. आंब्याला वाटलं आता आपण मेलो, पण काही वेळातच तो जमिनीवर जोरात आदळला. मुका मार लागला. तो विव्हळला. ऐक, त्यानं आसपास पाहिलं. माकडानं त्याला झाडाखालीच फेकलं होतं. त्याच्या शरीरावर बाकी राहिलेला गर मुंग्यांनी फस्त केला. तो रडू लागला. त्याला प्रश्न पडला, आता माझं कसं व्हायचं? मी मी झाडावरच चांगला होतो. किती मज्जा होती तिथं, डोलत डोलत सगळं जंगल दिसायचं. पण आता मी काय करू? झाड यावर बोललं, आता तू आंबा राहिला नाहीस, तू कोय बनलायस, म्हणजे आंब्याचं बी. आता तू जमिनीत रुजली की एक नवीन झाड जन्माला येईल. मीही असाच जन्मलोय. तू आता स्वतः एक झाड होणार, त्यात अजून मज्जा आहे. मोठं होण्यातली मज्जा आता कळेल तुला. कोय खुश झाली, कारण तिला अजून एक नाव मिळालं होतं, कोय. तिने जाग्यावरच टुणकन उडी मारली. इतक्यात तिला कुणीतरी उचलून घेऊन दूर भिरकावलं. माकडाची पिल्लं खेळत होती ना, त्यातलाच एकानं तिला दूर भिरकावलं होतं. ती दूर एका तळ्याकाठी जाऊन पडली आणि तिथेच रुजली.
पाणी मिळालं आणि आपल्यातून काहीतरी बाहेर येते असं तिला वाटायला लागलं. आणि काय मज्जा! कोय आता अंकुर बनली, मग रोपटं झाली, बघता बघता मोठं झाड झाली. त्याला मोहर लागला, मग कैऱ्या लागल्या, कैऱ्यांचे आंबे बनले. प्राण्यांनी आंबे खाऊन त्याच्या कोयी सगळ्या जंगलभर टाकल्या. त्या कोयी तिथंच रुजल्या. त्यांची रोपं झाली, झाडं झाली, त्यांना कैऱ्या लागल्या, कैऱ्यांचे आंबे झाले. आंबे खाऊन पुन्हा कोयी जंगलभर पसरल्या. जंगल झाडांनी भरून गेलं. तू स्वतः झाड होणार, त्यात अजून मज्जा. झाडाला पहिल्या झाडाचं बोलणं आठवलं आणि ते खुशीनं डोलू लागलं. मोठं होण्यातली मज्जा त्याला समजली होती. सुम सळसळ सुम सळसळ असा आवाज करत ते हसायला लागलं. साऱ्या जंगलभर त्याचं हसू पसरलं होतं. ही गोष्ट लिहिली होती फारूक काझी यांनी आणि मी तुम्हाला सांगितली स्मिताताई.